आपले स्वागत आहे Sampoorna Jeevan Sanskar या चॅनलवर. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. या दिवशी आपण करतो माता कुष्मांडाचे वंदन. चला ऐकूया त्यांचा पवित्र श्लोक.
सुधा सम्पूर्ण कलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां कूष्मांडा शुभदास्तु मे. सुधा सम्पूर्ण कलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां कूष्मांडा शुभदास्तु मे.
भावार्थ माता कूष्मांडा यांच्या हातात अमृताने भरलेला कलश आहे. त्या सृष्टीची अधिष्ठात्री देवी आहेत. त्यांची उपासना केल्याने आयुष्याला संपन्नता, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. ही होती माता कुष्मांडाची स्तुती. या श्लोकाच्या जपाने जीवनात येते आरोग्य, संपन्नता आणि सकारात्मक ऊर्जा. उद्या भेटूया नवरात्रीच्या पाचव्या दिवसाच्या श्लोकासोबत. जय माता दी.